माजी मंत्री रामदासभाई कदम, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेश दादा कदम, केदारजी साठे, दादा मर्चंडे, प्रीतमजी रुके, मनसेचे सचिन गायकवाड, सुर्वे, मुजीबजी रुमाणे, थोडा जास्तीच उंच होते, पण बहुतेक सर्वाधिक उंचीवरती न्यायचं दापोलीकरांनी ठरवलं असेल म्हणून असं आहे. सुधीरजी कालेकर, नितीनजी साठे, अक्षयजी फाटक, राहुल जाधव, प्रसाद रेळेकर, संदीपजी केळकर, नितीन मळेकर, महिलांच्या अध्यक्षा साधनाताई बोथरे, जयाताई साळवी, मधुराताई खोत, वैष्णवीताई वेल्ला, अजय बिरवाडकर, सर्व सन्मान्य व्यासपीठ, आमचे पत्रकार मित्र आणि तमाम माझ्या दापोलीवासीय बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, देशाच्या 18व्या लोकसभेला तुम्ही आम्ही सर्वजण सामोरं जात आहोत. महाराष्ट्रातल्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान 7 तारखेला आहे. आपल्या रायगड लोकसभा मतदारसंघातील आणि शेजारच्या रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील मतदान त्या ठिकाणी आहे. दिवसभर उष्मा इतका प्रचंड होता, परंतु दापोलीला नेहमीच मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखलं जातं. आता सुखद असा शिडकावा दापोलीला इथे आहे. जसा हवेतला सुखद शिडकावा आहे केदारजी, तसं मतदानाचा सुद्धा प्रचंड सुखद शिडकावा माझ्यावरती होईल, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका काय कारण. देशाच्या महत्त्वपूर्ण निवडणुकीला तुम्ही आम्ही सगळेजण समोर जात आहोत. महत्त्वाचं आपण जर का यावेळेला पाहिलं तर ही संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिली. देशाला स्वातंत्र्य मिळालं, खंडप्राय असलेला देश, अनेक धर्मियांचा देश, अनेक बोलीभाषांचा देश, न मोजता येणाऱ्या इतक्या समाजाचा देश, काश्मीरपासून कन्याकुमारी पसरलेला हा असा का देश एक संघ कसा राहू शकेल? देशाची अखंडता, एकात्मता, सार्वभौमत्व टिकवायचं असेल तर निश्चितपणाने काहीतरी या देशासमोर असलं पाहिजे असा विचार त्या कालावधीमध्ये आला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली. जी घटना संसदीय लोकशाही प्रणालीची व्यवस्था राहिली, ग्रेट ब्रिटन असेल, फ्रान्स असेल, इटाली असेल, अमेरिका असेल, चीन असेल, जपान असेल, आफ्रिकन खंड असतील, या सगळ्या राष्ट्रामध्ये असलेली व्यवस्था आणि तुमच्या आणि माझ्या देशामध्ये असलेली व्यवस्था याच्यात आमूलाग्र फरक आहे. या देशातल्या सर्वसामान्य माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिला, त्यांचं मूल्य समान ठेवलं आणि या देशामध्ये कोणा विचाराचं सरकार असावं, कुणी या देशाचं नेतृत्व करावं याचा अधिकार देशवासियांच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सोपवला. आणि म्हणून आपण पाहतो 52, 57, 62, 67, 71, 77, 80, 84, 89, 91, 96, 98, 99, 2004, 2009, 2017, 2019 17 झालेल्या लोकसभेमध्ये या देशातल्या जनतेने निर्णायक पैचं मतदान केलं.
पहिला आपण एकेकाळी नेहरू गांधींच्या विचार सरकार या देशामध्ये होतं. आणीबाणीचा अतिरेक झाला, देशभरामध्ये एक वातावरण निर्माण झालं. जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली एक चळवळ या देशामध्ये उभी राहिली आणि त्यावेळेला सर्वच राजकीय पक्ष जनता पक्षामध्ये विलीन झाले. काय अनुभवलं आपण? त्या कालावधीमध्ये असं वाटत होतं की देशामध्ये कधी इंदिरा गांधींचा काँग्रेस पक्षाचा पराजयच होणार नाही. पण लोकांनी या देशातली निवडणूक हातामध्ये घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मतदानाचा योग्य वापर त्या कालावधीमध्ये झाला. काँग्रेसचाही पराभव झाला, इंदिराजींचाही पराजय झाला, संजय गांधींचाही पराजय झाला आणि देशामध्ये त्यावेळेला काँग्रेस पक्षाच्या बिगर काँग्रेसचं सरकार आलं. 80 साली पुन्हा एकदा इंदिराजी आल्या. 84 साली इंदिराजींची हत्या झाली. राजीव गांधींनी मध्यावर्ती निवडणुका घेतल्या. जे यश पंडित जवाहरलाल नेहरूंना मिळालं नव्हतं, जे यश इंदिरा गांधींना मिळालं नव्हतं, त्यापेक्षा जास्ती यश या देशातल्या जनतेने राजीव गांधींच्या पदरामध्ये टाकलं. 400पेक्षा जास्ती जागा काँग्रेस पक्षाला मिळाल्या. पण 1989 सालामध्ये ज्यावेळेला हा देश 5 वर्षाच्या कालावधीच्या नंतर लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेला, 84चं वातावरण इतक्या झपाट्याने बदललं की काँग्रेस पक्षाला राजीव गांधीच्या नेतृत्वाखाली 180 185च्या आसपास सुद्धा जागा मिळवताना कष्ट त्या ठिकाणी पडले. का आपण अनुभवलं? विश्वनाथ प्रताप सिंगांचं सरकार आलं. या सरकारला भारतीय जनता पक्षाने पाठिंबा दिला. मंडल कमिशनची अंमलबजावणी करण्याचा धोरणी निर्णय त्यावेळेला घेतला गेला. देशभर प्रक्षोभ निर्माण झाला. विश्वनाथ प्रताप सिंगांनी राजीनामा दिला. चंद्रशेखरांचं सरकार आलं. ज्या चंद्रशेखरांनी तरुण तुर्क म्हणून इंदिरा गांधींच्यावरती काँग्रेस पक्षांतर्गत प्रहार केले, जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली चळवळीमध्ये योगदान दाखवलं, त्या चंद्रशेखरांच्या सरकारला राजीव गांधींच्या काँग्रेस पक्षाने पाठिंबा दिला. तो 4-5 महिन्याचा त्या ठिकाणी असेल. राजीव गांधींच्या घरावरती 2 पोलीस पाळत ठेवतात एवढ्या कारणावरून काँग्रेसने त्याचा पाठिंबा काढला आणि देशाला 2 वर्षाच्या कालावधीमध्ये मध्यवर्ती निवडणुकीला सामोरं जावं लागलं. संमिश्र सरकार आलं नरसिंहरावाचं, पूर्ण बहुत काँग्रेस मिळालं नाही. पण त्या कालावधीमध्ये जी डावी विचारसरणी, लेनिनवाद, मार्क्सवाद, माओवाद, भांडवलदारांच्या विरोधामध्ये ज्या भारतीय जनता पक्षाने सतत काँग्रेसच्या विरोधामध्ये या देशामध्ये वातावरण निर्माण केलं, त्या कम्युनिस्ट पक्षाने त्यावेळेला नरसिंहरावच्या सरकारला पाठिंबा दिला. पण त्या सरकारला निर्णय घेता येत नव्हते. संमिश्र सरकार असलं आणि त्या संमिश्र सरकारला पाठिंबा एखाद्या विरोधी राजकीय विचारसरणीच्या मंडळीचा असला, ते काय होतं ते 91 ते 96 आपण पाहिलं. 96, 98, 99 3 वर्षामध्ये 3 लोकसभेच्या निवडणुका झाल्या. तुमच्यासारख्या माझ्यासारख्या देशाला लोकसभेच्या निवडणुका 3 वर्षामध्ये ज्या 15 वर्षामध्ये होणं अपेक्षित होतं ते त्यावेळेला झालं.
वाजपेयी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार प्रस्थापित झालं. 5 वर्ष त्या सरकारने उत्तम कामगिरी केली. पुन्हा एकदा या देशामध्ये परिवर्तन झालं. UPAचं सरकार त्यावेळेला आलं. 9000मध्ये पण UPAचं सरकार आलं. आणि 2014 सालाला ज्यावेळेला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलो, त्यावेळेला आपण काय पाहिलं? या देशामध्ये भारतीय जनता पक्षाने गोव्याच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांची पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून घोषणा केली. गांधी नेहरू परिवाराखेरीज एका व्यक्तीच्या नावाने देशामध्ये एका पक्षाने लोकसभेची निवडणूक लढण्याचा तो पहिला प्रसंग आणि या देशाने जनतेने विलक्षण पद्धतीची कलाटणी घेतली आणि मोदींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने एनडीएला बहुमत स्पष्टपणाचं 2014 सालामध्ये मिळवलं. मी त्यावेळेला 2100 मतांनी पराभूत झालो. राज्यात देशात भाजप शिवसेनाची लाट, 2360 मतदान केंद्र, एका मतदान केंद्रावरती एक मत मिळालं असतं तर काय झालं असतं आपण पाहू शकता. सुनील तटकरे नावाची 3 माणसं उभं केली. रामदासभाई सांगतात की त्यांनीच उभं केली, त्यांनाही 16-17 हजार मतं पडली. नाहीतर गीते साहेबांना 2014 सालामध्येच मोदी साहेबांच्या नावाचं प्रचंड वलय असताना त्यांच्या निष्क्रियतेमुळे त्यांना घरी जावं लागलं असतं. 2019 सालामध्ये पुन्हा एकदा याच पद्धतीची निवडणूक झाली. 14पेक्षा 19 सालामध्ये मोदी नावाचा झंझावात अधिक त्या ठिकाणी होता, परंतु गीतेंच्या निष्क्रियतेमुळे या मतदारसंघातून मला विजय प्राप्त झाला. पण त्यावेळेला योगेशदादा तुम्ही असाल, केदारजी असेल, तुम्ही सर्व ताकद अनंत गीतेंच्या पाठीमागे उभी केली, त्याच्यामुळे 16,500-17 हजाराचं मी मायनस या मतदारसंघामध्ये राहिलो. माझ्या सांगण्याचा मतितार्थ हाच आहे, या देशाची संसदीय लोकशाही प्रणाली अबाधित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना अबाधित आहे. मोदी साहेब सांगतात, अमितभाई सांगतात, एकनाथराव सांगतात, देवेंद्रजी सांगतात, अजितदादा सांगतात, रामदास कदम सांगतात, सुनील तटकरे सांगतात, योगेशदादा सांगतात, केदार साठे सांगतात, रिपाईचे माझे नेते सांगतात, चंद्र सूर्य असेपर्यंत या देशातील संविधान कधी बदललं जाणार नाही. तरीसुद्धा समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. आंबेडकरी चळवळीच्या जनतेच्या मनामध्ये त्या ठिकाणी एक संशय निर्माण व्हावा, संभ्रम निर्माण व्हावा, याबद्दलची जाणीवपूर्वक भूमिका त्या ठिकाणी घेतली जाते आहे. घटना ही आयुष्यात कधी बदलली जाणार नाही. काही कालबाह्य कायदे गरजेनुसार वेळेनुसार बदलावे लागतात. UPAच्या सरकारने सुद्धा बदलले, NDAच्या सरकारने सुद्धा बदलले. त्याच्यातील एक महत्त्वाचं म्हणजे 370 कलम. 370 कलम म्हणजे तरी काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली त्याला 370 कलम असं ठेवलं की देशामध्ये ज्यावेळेला एखादी अभूतपूर्व परिस्थिती राहील, देशामध्ये अंतर्गत सुरक्षेच्या बाबतीमध्ये काही वातावरण निर्माण होईल त्याला भारत सरकारला 370 कलमाचा आधार घेता येतो. आणीबाणी घोषित करताना इंदिरा गांधींनी 370 कलमाचा आधार घेतला आणि ज्याला जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणावरती वातावरण निर्माण झालं त्यावेळेला शेख अब्दुल्ला मुख्यमंत्री होते, इंदिराजी पंतप्रधान होत्या, त्यांच्यात करार झाला आणि 370 कलम काश्मीरमध्ये लागू झाला. त्या 370 कलमाचा देशातल्या उर्वरित राज्यामध्ये काही फरक झाला नाही. आजही आपण आपल्या देशाची ओळख जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी, स्वामी विवेकानंदाचं स्मारक असलेल्या त्या भूमीपासून ते जम्मू काश्मीरपर्यंत आपल्या देशाची ओळख त्या ठिकाणी काही फरक झाला नाही. या उलट 370 कलम म्हणजे काश्मीरपुरता सीमित, या देशातल्या उर्वरित भागातल्या कोणीही काश्मीरमध्ये जाऊन व्यवसाय करू नये, वास्तव्य करू नये, कुठलाही पैसा रोजगार त्या ठिकाणी निर्माण करू नये, हा त्या 370 कलमाचा अधिक अर्थ होता. आज ते कलम उठलं म्हणून अल्पसंख्याक समाजावरती की देशातल्या उरलेल्या भागावरती काय परिणाम झाला का? काही झाला नाही. CAचा कायदा नेमका काय म्हणतो? या देशाची फाळणी झाली स्वातंत्र्य मिळत असताना, धर्माच्या नावावरती फाळणी झाली त्या कालावधीमध्ये. त्या कालावधीमध्ये या देशातील हिंदू, शीख, ख्रिश्चन, बौद्ध, जैन, महावीर, जैन बांधव जे म्हणून शेजारच्या राष्ट्रामध्ये गेले, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, अफगाणिस्तान असेल, नेपाळ असेल, त्यांना या देशामध्ये परत यायचं असेल तर त्यांच्या वास्तव्याची अट कमी करणं हा या CAच्या कायद्याचा फक्त मतितार्थ आहे. या उलट गीते साहेब, मला आश्चर्य वाटतं, तुम्ही 8 वेळा भारतीय जनता पक्षाच्या सोबत निवडणूक लढवलीत, 10 वर्ष भाजपच्या परिणित सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री तुम्ही त्या ठिकाणी राहिलात, तुमचं सारा आयुष्य मुस्लिम समाजाचा द्वेष करण्यामध्ये त्या ठिकाणी गेलं आणि आता तुम्ही CA कायद्याच्या बाबतीमध्ये बोलतात, याच्यासारखा राजकीय विरोधाभास असू शकत नाही. मतं मिळवतात, निवडणुका येतील जातील. 4 जूनला निवडणुकीचा निकाल लागेल, शपथ घेऊन सांगतोय, 3 दिवसांची वेळ आहे. 4 तारखेला संध्याकाळी हे संविधान आणि 370 बद्दल बोलणारा कोणीही पुन्हा उभा राहणार नाही, ही या देशातल्या जनतेने घेतलेला निर्णायक पैचा निर्णय त्या ठिकाणी. पण मग तोपर्यंत आपल्या आपसामध्ये जो काय सामंजस्य आहे, सलोखा आहे, दापोलीसारखा सगळा परिसर पर्यटनाच्या आधारित फार मोठ्या प्रमाणावरती विकसित होत आहे, तिथे मात्र समाजामध्ये धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करण्याचं काम राजकीय पोळी भाजण्यासाठी केलं जात आहे. कोणीतरी म्हटलं, मी ऐकलं आज, मशिदीमध्ये नमाज पडणारे दलाल आहेत, क्यू कराशी वाटते यांच्या बुद्धिमत्ताची, निषेध करावा तेवढा थोडा राहील. एका बाजूला मुस्लिम समाजाच्या बद्दल वेगळी भावना रुजू करण्याचा प्रयत्न व्हॉट्सअपच्या माध्यमातून करायचा आणि मशिदीमध्ये नमाज पडणाऱ्यांना मात्र तुम्ही दलाल म्हणायचं, याचा अर्थ काय? राम मंदिर झालं याचा आम्हाला अभिमान आहेच. राम मंदिर होत असताना अयोध्येमध्ये सुद्धा मशिदीचं काम सुरू आहे, याच्याबद्दल सुद्धा या देशाचा धर्मनिरपेक्ष विचार मोदी साहेबांनी किती पुढे ठेवला याची साक्ष याच्यापेक्षा दुसरी कुठली असू शकत नाही. पण तरी समाजामध्ये अंतर निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. योगेश दादा, तुम्ही जलजीवन मिशन राबवतात, जलजीवन मिशन प्रत्येक गावात, वाड्या, वस्तीत, मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये राबवले जाते. कुठे केदारजी त्या योजनेचा GR मध्ये असं आहे का ही योजना फक्त हिंदूंसाठी आहे, ही योजना काय बौद्ध जनांना पाणी देणार नाही, ही योजना काय मुस्लिमांना पाणी देणार नाही? हर घर नल से जल या योजनेमध्ये या देशामध्ये राहणारा जो राष्ट्रभक्त नागरिक आहे त्याला या योजनेचा फायदा 100% दिला जाणार आहे. हे मोदी सरकारचं धोरण आहे आणि त्याची अंमलबजावणी आज आपण त्या ठिकाणी करतो. राष्ट्रीय आरोग्य अभियान 5 लाखाचं विमाचं कवच गेलं, त्याच्यामध्ये कुठं असं म्हटलं काय विशिष्ट समूहासाठी ती योजना आहे? जो जो म्हणून या देशातला नागरिक आहे त्याला ते 5 लाखाचं कवच मोदी साहेबांनी दिलं. करोनासारख्या भयावह संकटामध्ये आपण बंदिस्त झालो. जगाच्या पाठीवरती आरोग्य सेवेमध्ये उत्तम सेवा देणारा इटलीसारखा, फ्रान्ससारखा, स्पेनसारखा, अमेरिकेसारख्या देशामध्ये आपण पाहिलं की करोडोनी लोक मृत्युमुखी पडत होती. त्याला आपल्या देशामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती जीवितहानी होईल असं WHOने म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेने एक मत प्रदर्शित केलं होतं. मोदी साहेबांनी भूमिका घेतली, लॉकडाऊन केलं, देशाचं नुकसान किती होणार आहे याचा त्यांनी परिणाम नाही केला, पण माझ्या या देशातला नागरिक सुरक्षित राहायला पाहिजे ही मनस्वीपणाची भूमिका त्याच्या पाठीमागची. जगातल्या पाश्चात्य राष्ट्रामध्ये स्वतःला शास्त्रज्ञ म्हणवणारे अनेक आहेत, पण तुमच्या आणि माझ्या देशाने कोविड विरोधी लस पहिला प्रथम तयार केली, त्या शास्त्रज्ञांच्या पाठीमागे नरेंद्र मोदी ठामपणाने उभे राहिले, म्हणून आज आपण तशापैकी लस तयार करू शकतो आहोत. आणि या देशातल्या जगाच्या पाठीवरच्या प्रत्येक देशाने लस दिली पण पैसे घेऊन दिली. या देशातल्या 130 कोटी जनतेला, सर्व धर्मीय नागरिकांना मोफत लस देण्याचा क्रांतिकारी निर्णय केवळ नरेंद्र मोदींनी त्या ठिकाणी घेतला. असं पाहिलं का? कोणाचं रक्त काय, कोणाच्या रक्तामध्ये काय, काही नाही. रक्त तर लालच आहे, कोणाचं निळं नाही, कोणाचं हिरवं नाही, लालच रक्त आहे. पण या पद्धतीची मनस्वीपणाची भूमिका घेतल्याच्या नंतर द्वेष जाणीवपूर्वक निर्माण करण्याचा काही मंडळी त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. माझं त्यांना कळकळीची एवढीच विनंती आहे, विचाराची लढाई करा, सिद्धांतावरती आपण लढाई जरूर त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू, पण सामाजिक सलोखा बिघडवण्याचं पाप मात्र आयुष्यभरामध्ये कधी होऊ नका. मी मगाशी सांगितलं की निवडणुका येतात जातात. होय, आमचा रोडमॅप आहे. 5 वर्षामध्ये लोकसभा सदस्य या नात्याने काय काम केलं हेही मी सांगू शकतो. 30 वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली 5 वर्ष काम करण्याची संधी मिळाल्यानंतर गीतेश साहेबांनी अवजड का अवघड खात्याचं उद्योगमंत्रीपद मिळालं, कितीतरी हजार कोटी रुपयाचा उद्योग ते आपल्या परिसरामध्ये आणू शकले. विलासरावांनी नेला, प्रफुल्ल पटेलांनी नेला, त्यांना तर 7-7, 8-8 महिने त्या खात्याचा पदभार मिळाला. इथे तर तुम्हाला पूर्ण 5 वर्ष मिळाले. या देशामध्ये सर्वाधिक पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं काम NDAच्या पहिल्या टर्ममध्ये त्या ठिकाणी झालं, पण तुम्ही मात्र शून्यच्या वरती एकही अक्षर लिहू शकत नाही. इतकी गुंतवणूक तुमच्या आणि माझ्या या रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये आली.
रेल्वेचे थांबे मला 5 वर्षामध्ये करता आले. वंदे भारत ट्रेन सुरू झाली, खेडला थांबा मिळाला, नेत्रावतीचा थांबा मिळाला, दुहेरीकरण पूर्ण झालं, इलेक्ट्रिफिकेशन पूर्ण झालं. योगेश दादा तुम्ही प्रयत्न केलेत, मी प्रयत्न केले. हरणे पाच बंडरीचं अद्ययावत पद्धतीचं मच्छीमारांची जेटी 300 कोटी रुपयाची होत आहे. साऱ्या लोकसभा मतदारसंघामध्ये 1000 कोटी रुपयाची अद्ययावत मच्छीमारांची जेटी सुरू काम त्या ठिकाणी सुरू आहे. कोस्टल हायवे एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी स्वप्न पाहिलं रिव्हर्स रेटी रस्त्याचं, तो रस्ता दीर्घकाळ रेंगाळला. मी ज्यावेळेला नगर विकास खात्याचा राज्यमंत्री होतो, योगेश दादा, रामदास भाई त्याला सभागृहात होते, मी MUITP आणि MUIPचं बिल मांडलं. काय त्या बिलामध्ये होतं? मुंबईच्या सगळ्या पायाभूत सुविधा, Mumbai urban transport corporation project या नावाने बिल मांडलं. नलावडे साहेब त्यावेळेला होते माजी विधानसभा अध्यक्ष. त्यांनी मला सांगितलं की सुनील, तू स्वप्नरंजन दाखवतोस मुंबईला. मी म्हटलं नलावडे साहेब, स्वप्नरंजन नाही, एक कृती आहे. आम्ही ट्रान्स हार्बर लिंकचं म्हणजे शिवडी न्हावा ब्रिजचं टेंडर काढलं. दोन अंबानी बंधूमध्ये वाद झाला, मुकेश अंबानी आणि अनिल अंबानी. उच्च न्यायालयामध्ये प्रकरण गेलं आणि ती निविदा रद्द झाली. नंतर ते स्वप्न राहतं काय असंच वाटलं. पण 2014मध्ये मोदी साहेबांचं सरकार आलं, देवेंद्रजी राज्यामध्ये मुख्यमंत्री राहिले, एकनाथराव त्याला MSRDCचे मंत्री होते. जायका नावाच्या कंपनीला शिबे पंतप्रधान जपानचे होते, त्यांना बोलवण्यात आलं, 21,000 कोटी रुपयाचं कर्ज दिलं आणि या देशातला सर्वाधिक लांबीचा 21 किलोमीटर लांबीचा पूल या देशातला तो हा शिवडी न्हावा म्हणजे ट्रान्स हार्बर लिंक तुमच्या आणि माझ्या कोकणासाठी त्या ठिकाणी उभा राहिला. याचं सारं श्रेय त्या एनडीएच्या सरकारला त्या निमित्ताने जाते. तीच बाब करंजा ते रिव्हर्स साळाव खाडीवरचा पूल, आगरदांडा ते तुरमाडीचा पूल, बागमांडला ते बाणकोट खाडीवरचा पूल, केळशी आंजरला दाभोळ खाडीवरचा पूल. विद्यमान सरकारने 10,000 कोटी रुपयाच्या कामाची निविदा काढली. राज्य सरकारने पुढाकार घेतला. शिंदे साहेबांचे, देवेंद्रजी, अजितदादाचे मानावे तेवढे आभार थोडे आहेत. याच्यासाठी ज्याला भारत सरकारची परवानगी लागली CRZची, CWPRSची, या विभागाचा खासदार म्हणून प्रामाणिकपणाने माझ्याकडनं काम झालं. BSNLला 57,000 कोटी रुपये मोदी सरकारने दिले. खासदारांना त्या खात्याच्या मंत्र्यांच्याकडनं पत्र त्या ठिकाणी देण्यात आलं आणि सांगण्यात आलं की तुमच्या लोकसभा मतदारसंघात जेवढे तुम्हाला टॉवर्स उभे करायचे आहेत त्याची यादी द्या. शपथ घेऊन सांगतोय की गुहागरपासून अलिबागपर्यंत या सहाही विधानसभा मतदारसंघातील अशी एकही वाडी वस्ती नाही ठेवली की जिथे या टॉवर्स उभे राहतील. 4Gचं अत्याधुनिक नेटवर्क तयार करण्यासाठी खासदार म्हणून जे पत्र द्यायचं होतं ते दिलं गेलं. कामं सुरू आहेत. 2025च्या मध्यास 4Gचं अद्ययावत नेटवर्क माझ्या दापोली मतदारसंघातल्या वाड्या वस्तीत मोहल्ल्या मल्ल्यामध्ये त्या ठिकाणी असेल. खासदारांनी हे काम करा. राष्ट्रीय महामार्ग असेल, ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असेल. अलीकडच्या कालावधीमध्ये मला आश्चर्य वाटतं की तुम्ही सगळ्यांनी 8 वेळा त्यांना मतदान केलं. भाषा काय? भाजपला बकासूर म्हणणं, ज्यांच्यासोबत आयुष्यभर तुम्ही काम करत आलात, देवेंद्रजींच्याबद्दल अनुद्गार काढणं.
या साऱ्या मंडळींना गद्दार म्हणणं, टकमक टोक दाखवणं म्हणणं, बाटली, बूज, भूत, संसदेमध्ये काम करणाऱ्या माणसांची भाषा काय? काय भाषा असू शकते? याचा अर्थ असा की तुमच्या मनामध्ये जे विचार आहेत ते विचार तुमच्या तोंडातून आणि तुमच्या कृतीतून त्या ठिकाणी बाहेर पडतात. मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये टीका टिप्पणी केली असेल, पण वैचारिक सिद्धांतावरती केली. अशा पैकी असल्या टीका करण्याचं काम माझ्यासारख्याच्या हातून झालं नाही. त्याच्यामुळे आता दापोलीकर सुज्ञ आहेत. मला विश्वास आहे की या सगळ्या परिसराचा विकास आता झपाट्याने होत आहे. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, आता महाविकास आघाडीचं सरकार आलं. मला प्रश्न विचारायचा आहे, त्यावेळेला मात्र शिवसेनेबरोबरची आमची युती अनेकांना चालली. उद्धवजी, तुम्ही त्यावेळेला सोनिया गांधीच्या दरबारात गेलात. एक वाक्य, मी रात्री त्या दिवशी 6 जनपथला निवासस्थानामध्ये उपस्थित होतो. काँग्रेसचे सगळे नेते होते, राष्ट्रवादीचे आम्ही प्रमुख नेते त्या ठिकाणी होतो आणि सरकार बनवण्यासाठी एक पत्रक परिषद करायचं होतं, त्यासाठी 4 तास रात्रीचे गेले. त्याच्यातून महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी आलं. पण अल्पसंख्याक विभागाला मौलाना अब्दुल कलाम आझाद आर्थिक महामंडळाला त्याची अट रद्द करायला, त्याला गव्हर्नमेंटची गॅरंटी द्यायला प्रस्ताव ज्याला नवाब मलिक आणि अजितदादांनी पाठवला त्याला त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी नकार दिला. आज ते सगळे प्रस्ताव अजितदादांनी नेले. क्षणाचा न विलंब लावता देवेंद्रजींनी सही केली आणि मुख्यमंत्र्यांनी मान्यता देऊन आज मोठ्या प्रमाणावरचा निधी अल्पसंख्याक समाजासाठी उपलब्ध झाल्याचं पाहायला मिळतं. चित्र का भासवलं जातं असं? निवडणुकीच्या समोर ज्यावेळेला तुम्ही अशा पैचा विरोधाभास निर्माण करण्याचा प्रयत्न करता त्याला तुमचं सत्य स्वरूप जनतेला त्या ठिकाणी निश्चितपणाने कळू शकतं. आज आभास निर्माण केला जातो. योग्य दादा, तुम्ही योग्य बोललात. ज्या मतदारसंघामध्ये मातोश्री आहे, ज्या मतदारसंघामध्ये आज उबाठाचे प्रमुख राहतात, ती जागा काँग्रेस पक्षाला सुटली आणि ते त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदाच हाताच्या पंजावरती मतदान त्या ठिकाणी करणार आहेत. शिवसेना प्रमुखांनी एकदा सांगितलं होतं, मला आठवतंय, शिवाजी पार्कच्या ऐतिहासिक मैदानावरती, काँग्रेस पक्षाशी युती करण्याची ज्यावेळेला वेळ येईल त्यावेळेला शिवसेना नावाचं 4 अक्षराचं दुकान मी लगेच बंद करीन, अशी शिवसेना प्रमुखांनी केलेली भूमिका. आणि आज त्याच काँग्रेसला मतदान करण्याची तुमच्यावरती आलेली पाळी, याच्यासारखा दैव दुर्विलास कुठला असू शकत नाही. होय, आम्ही एनडीएमध्ये सहभागी झालो. मोदी साहेबांचा प्रगल्भ नेतृत्व देशाला विकसित राष्ट्रांच्या बरोबर नेत आहे, हा विश्वास आमच्या मनामध्ये राहिला. तुम्हाला खरं सांगतो मी, अमित भाईंच्या जवळ राजकीय चर्चा झाली केदारची. मुजीबभाई तुम्ही पण ऐका, समोर बसलेल्या माझ्या मुस्लिम बांधवाने ऐका. मग अनेक वेळेला चर्चा झाली. अमित भाईंनी सांगितलं, तुम्हारा अजेंडा सेक्युलर है, तुम तुम्हारे एजेंडे के साथ रहो, हमें कुछ उसका इतराज नहीं है.
एका पक्षाचा राष्ट्रीय नेता ज्या वेळेला असं सांगतो की तुम्ही तुमच्या विचारसरणीशी ठाम राहा, आम्हाला त्याच्याबद्दल जरा आक्षेप असण्याचं काही कारण नाही, याच्यापेक्षा त्यांच्या विचाराचं आणखीन आपण काय मूल्यमापन करणार? स्पष्टपणाची भूमिका आहे. पण या उलट ज्या पद्धतीने टीका टिप्पणी केली जाते, पंतप्रधान महोदयांची तुम्ही ज्या पद्धतीने त्यांच्याबद्दलचे उद्गार त्या ठिकाणी काढतात, हे शेवटी मनाला वेदना देणार आहे. महाराष्ट्राची संस्कृती आहे. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी संयुक्त महाराष्ट्राचा कलश आणला आणि एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवला. पण अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीची भाष्य केली जातात याच्यामुळे वेदना जरूर त्या ठिकाणी होतात, पण तरीसुद्धा ही 18वी लोकसभा तुमच्या आणि माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. 2047चा मॅप मोदी साहेबांनी तयार केला. अनेकांनी प्रश्न विचारला मी लोकसभेच्या लॉबीत असताना, 2047चा विचार मोदी का करतात? 2047 साली या गौरवशाली भारताला 100 वर्ष पूर्ण होतील, त्यावेळेला माझा देश कसा असेल त्याचा विचार करणं नेतृत्व आतापासून त्याचा विचार करतंय आणि त्याचा रोडमॅप आखला जातोय. तो रोडमॅप माझ्या मतदारसंघामध्ये राबवण्याचं काम सुनील तटकरे 100% करेल, हा विश्वास या ठिकाणी आम्ही देऊ इच्छितो. योगेश दादा, तुम्ही काम सांगायचं, तुम्ही काम सांगा. भारत सरकारच्या, राज्य सरकारच्या ज्या व्यक्तिगत लाभार्थ्याच्या योजना असतील, सार्वजनिक हिताच्या ज्या काही योजना असतील, परवानगी असतील, जे जे असेल ते आणण्याचं काम सुनील तटकरे प्रामाणिकपणाने करेल. आणि राज्य सरकारकडनं सुद्धा ज्याला अजितदादांच्याकडे कुठलाही प्रस्ताव आपला जाईल त्याला विनाविलंब त्यांची स्वाक्षरी घेऊन वित्त आणि नियोजन विभागाची सुद्धा मान्यता लगेच घेतली जाईल, असा शब्द सुद्धा आज या निमित्ताने या ठिकाणी देऊ शकतो. दापोली झपाट्याने बदलत आहे. पर्यटनावरती आधारित रोजगाराची निर्मिती प्रचंड प्रमाणावरती होऊ शकते. अनेक वेळेला अनेक प्रश्न मधल्या कालावधीमध्ये निर्माण झाले. CRZचा प्रश्न निर्माण झाला. आज काही माणसं माझ्या विरोधात असतील, पण त्यांचं हॉटेलसुद्धा सुनील तटकरेंनी वाचवलंय. जमलं तर निरोप द्या. तुम्ही आज व्यवसाय करू शकतात ना, सुनील तटकरे मागाशी नसता तर तुमचा व्यवसाय त्या ठिकाणी टिकला नसता. मुद्दाम निरोप द्या. पण याचा अर्थ असा नाही की मी धर्मशाळा कायम उघडले. मलाही मन आहे, संवेदना आहे. जे आता सोबत ते सोबत, जे नाही जाने दो उनको. आज नवी साथ, नवी उमंग, नवी ऊर्जा, नवी ताकद ती घेऊन पुढे जायचं. आयुष्यभर लोकांची प्रामाणिकपणाने सेवा केल्याच्या नंतर केवळ काही विशिष्ट कारणाच्या स्तव ज्याला प्रखर विरोध करण्याचा प्रयत्न केला जातो त्याचा दुःख आणि वेदना असतात. पण मला समाधान आहे, आयुष्यभर ज्यांच्याशी राजकीय संघर्ष झाला त्या रामदासभाई कदमांनी मला विजय करण्यासाठी ज्या पद्धतीने उतरले ती माझ्यासाठी समाधानाची बाब आहे. आयुष्यभर भारतीय जनता पक्षाजवळ आमचा राजकीय वाद त्या ठिकाणी झाला असेल, पण आज तोच भारतीय जनता पक्ष मला विजय करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक पाऊल पुढे जाऊन काम करताय. याच्यासारखी अभिमानाची, स्वाभिमानाची आणि जमेची बाजू राजकारणामध्ये असू शकत. पहिल्या प्रथम आपल्यापैकी अनेकांना घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबावं लागेल, ते आपण दाबावंच.
देश आपल्याला अधिक गतिमान करायचा आहे, राज्याला प्रगतीपथावरती न्यायचा आहे, आपल्या सगळ्या परिसरामध्ये अधिक विकासाची कामं त्या ठिकाणी करायची आहेत. अशा वेळेला आंबेडकरी चळवळ असेल, राजसाहेबांनी पाठिंबा दिलेला मनसे पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पक्ष असेल, सर्वांनी मिळून कामाला लागूया. आणि मला विश्वास आहे, योगेश दादांनी सांगितलं की आदितीच्या मतदारसंघामध्ये जेवढं मताधिक्य मिळेल त्याच्यापेक्षा एक तरी मताचं मताधिक्य या मतदारसंघातून मिळेल. मला विश्वास आहे व्यासपीठावरती बसलेल्या सगळ्यांचा. हे असतात आत काउंटिंगला हे हे आणि दोन्ही वेळेला सारखं मला तिथं खुणवायचे काय नाही काय नाही. मला आता वेळेला दोन्ही ठिकाणी, आता वेळेला आत असाल त्यावेळेला तिथून फक्त पेट्या फुटला का असंच दाखवायचं, बाकी काय दाखवायचं नाही, बाकी काय नाही. मंडणगडपासून सुरुवात होते ती अशी जाते, सगळ्या राऊंडला फक्त हात दाखवायचा काय ते फिरून, मी वरतीच बसलेला असेल. आणि यावेळेला 16व्या का 18व्या राऊंडला गीते साहेब बाहेर गेले, असं ताकद दाखवा की पहिल्या 2 राऊंडलाच मला हस्तोल्लंघन करून बाहेर गेले पाहिजेत, अशी किमया करा, बाकी काही नाही म्हणायचं. बाकी पुढची 5 वर्ष एक दिवस मेहनत घ्या, एक दिवस तुम्ही करताच आज कार्यकर्ते, मतदारांना विनंती करतोय, एक दिवस 7 तारखेला जा मतदान केंद्रावरती, घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबा. पुढची 5 वर्ष, वर्षाचे 12 महिने, महिन्याचे 30 दिवस, दिवसाचे 24 तास, तासाची 60 मिनिटं आणि मिनिटाचे 60 सेकंद श्वासाबरोबर सुनील तटकरे तुमच्या सोबत आहे असा विश्वास या ठिकाणी देतो. आपल्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. न चुकता 18व्या लोकसभेमध्ये आपल्या मतदारसंघाचं ऐतिहासिक नेतृत्व करण्याची संधी द्या, एवढी हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद.